नमस्कार मित्रांनो, हे बघा आपल्या शेळ्या आहेत, 16 शेळ्या आणि एक ब्रीडर आहे. <clears throat> शेळ्या कशा आहेत बघा. हे सगळं माळ रान आहे, डोंगरावरती पठार आहे. लोकेशन बघा कसं आहे. शेळ्यांना चराय भरपूर आहे इकडं. शेळ्या कशा हिंडत्यात बघा निवांतपणे, काय दमवत नाहीत काय नाहीत. एक नंबर शेळ्या चरत्यात. लोकेशन बघा, आमच्या इकडे सगळ्या पवनचक्क्या आहेत. पटराव असल्यामुळे काय कोण बोलू शकत नाही इकडे. छान लोकेशनमध्ये शेळ्या चरत आहेत. <clears throat> आपल्या शेळ्या आहेत बघा. कुणाला बोकड हे लागत असले तर सांगत जावा. 500 रुपये किलोप्रमाणे आपण बोकड विक्री करतो. पाटा 500 रुपये किलोप्रमाणे विक्री असतात आपल्याकडे. कुणाला कार्यक्रमासाठी हे लागत असले तर सांगत जावा. आपला मोबाईल नंबर 9860454290. आणि ब्रीडर आपला बिटलचा आहे. बिटलचा ब्रीडर असल्यामुळे शेळ्या सगळ्या उस्मानाबादी आहेत आणि ब्रीडर फक्त आपण बिटलचा ठेवलेला आहे. ब्रीडर बिटलचा असल्यामुळे करडांची क्वालिटी एक नंबर पडते. करडं एक नंबर पडतात. आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचा बोकड पाटी मिळतील तुम्हाला. कोणाला पाहिजेल असेल तर नंबर आपण दिलेलाच आहे, 9860454290. मस्त शेळ्यांना चराय भरपूर आहे बघा. शेळ्यांची क्वालिटी बघा कशी आहे. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत आपल्याकडे सगळ्या. लोकेशन कसं वाटतंय तुम्हाला सांगा. चौबाजून लोकेशन दावतोय तुम्हाला. हा आपला तलाव आहे बघा. तलाव 4 ते 5 वर्षातून पहिल्यांदा ह्या वर्षी ओव्हरफ्लो झालेला आहे. पूर्ण क्षमतेनं भरलेला आहे बघा. आणि चारी बाजूने डोंगर आहेत, नुसते डोंगर. आणि डोंगरात आमचं गाव वसलेलं आहे. गावाचं नाव आहे घरणिगी. आटपाडी तालुक्यामध्ये येत आहे बघा घरणिगी गाव आणि जिल्हा सांगली येतोय बघा.
पूर्ण लोकेशन एक नंबर आहे. जनावरांना हिंडवण्यासाठी एक नंबर आहे. वर डोंगरावरती आलं ना मस्तपैकी जनावर हिंडतात. आज बघा पाऊस चालू झालेला आहे. पावसाने शेतकऱ्याच बघा अतोनात नुकसान ह्या वर्षी अतोनात नुकसान व्हायला लागलेलं आहे. आधीच शेतकरी सण दिवाळीचा असताना त्यात अडचणीत आहे, त्यात आत्ता पावसाने भरपूर नुकसान करायचं धरलेलं आहे बघा. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान व्हायला लागलेलं आहे. पावसानं कणसं भिजायला लागलेत बघा. मग आमच्या इकडं मकेचं प्रमाण जास्त असतंय बघा. हे बघा, शेतकऱ्याच्या मका तुम्हाला दावतो बघा, कशा पावसात भिजायला लागल्यात बघा. अजून उचलल्या बी नाहीत शेतकऱ्याने. काय करायचं सांगा. लोकेशन हे डोंगरावरनं घेतलेलं आहे बघा. अतोनात नुकसान व्हायला लागलंय बघा. हे पाणी तुम्हाला दिसत असेल, साठलेलं आहे पूर्ण बघा शेतामध्ये पाणी. पावसामुळे अतोनात नुकसान होतंय बघा. काय आता शेतकऱ्याने कसं जगायचं, काय काय कळनाच झालंय बघा. शेतकऱ्यापुढं अडचणी खूप यावर्षी आलेल्या आहेत पावसामुळे. आपल्या चॅनल बघा, Shekhar Devkar गावाकडच्या करामती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आपाप नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील पाहायला. लाईक सबस्क्राईब करत जावा. चॅनल आपला आता चालू केलेला आहे दिवाळीपासून चॅनल. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ, कॉमेडी हे व्हिडिओ मिळतील, शेतीचे व्हिडिओ सर्व मिळतील तुम्हाला बघाय. शेतीतील सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, कॉमेडी व्हिडिओ मिळतील सर्व तुम्हाला. तुम्ही आपल्या चॅनलला Shekhar Devkar गावाकडच्या करामती या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजचे व्हिडिओ बघायला मिळतील. लोकेशन बघा, चारी बाजूने डोंगर आहे नुसता. त्या डोंगरामध्ये गाव वसलेलं आहे. एक नंबर लोकेशन आहे बघा. पवनचक्क्या तुम्हाला दावतो जवळून. हे बघा पवनचक्क्या कशा आहेत बघा. आपले व्हिडिओ बघ, लाईक सबस्क्राईब करत जावा, शेअर करत जावा. लोकेशन बघा कसं आहे लोकेशन. या लोकेशनमध्ये जनावर खूप छान हिंडतात बघा. जनावरांना भरपूर ह्या वर्षी खायला भरपूर आहे. चला बाय, लाईक सबस्क्राईब करत जावा. Bye bye.